चमचमीत भरलेला वांगा भात. त्याच्यासाठी भरण्यासाठी लागणारे मसाले: शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, काळा मसाला, धनेजिरे पावडर, आमचूर पावडर, आलं लसूण पेस्ट, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि क्रश केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर भरपूर ह्याच्यात जाणार. त्याच्यानंतर तेल घालून हा मसाला आपण भरण्यासाठी तयार करणार आहे. सगळा अंदाजाने घेतला आहे. साधारण 7-8 वांगी आहेत, तर सगळं एक एक चमचा प्रमाणात मसाले घेतले आहेत. हिंग पाव चमचा घेतला आहे आणि आमचूर पावडर अर्धा चमचा घेतला आहे. आणि हे सगळा मसाला एकजीव करून वांग्यामध्ये भरायचा आहे. हे अशीच मसाला भरून तुम्ही वांगी पण करू शकता. भरलेली वांगी चमचमीत लागतात. कारळांचं हे असेल पावडर, क्रश केलेली कारळं, तर ती पण ह्याच्यामध्ये घातली तरी चव अप्रतिम लागते. आता हे झटपट होणार आहे. मसाला भरून ही वांगी तेलामध्ये आपण तळून घेणार आहे मस्तपैकी. थोड्या तेलात तळायची आहेत पूर्ण दोन्ही बाजूनी छानपैकी. नंतर तेच तेल आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. त्याच तेलात आपण एक अख्खा कांदा कॅरेमल करून घेतला आहे, काळा करून घ्यायचा आहे लेअर लावण्यासाठी. वांगे भरलेल्या वांगे भाताचं लेअर लावणार आहोत आपण आणि दम देणार आहोत त्याला. पेटलेला कोळसा ठेवून त्याच्यावर तूप घालणार, म्हणजे दमचा एक अरोमा येतो त्या राईसला. त्या सगळी वांगी पहिली भरून घेऊया. मस्त लागतं चमचमीत आणि वांगे जे आवडीने खातात भरलेली त्यांच्यासाठी अप्रतिम. थोडं तेल घेतलं आहे, त्याच्यात मी सगळी वांगी मीडियम टू हाय गॅसवरती तळून घेणार आहे दोन्ही बाजूने. म्हणून मसाला भरून घट्ट हाताने दाबून घ्यायची वांगी, जेणेकरून तळताना तो मसाला बाहेर येणार नाही. आणि खूप हलवायची नाही आहे. चांगली एका बाजूने फ्राय झाली की दुसरी बाजू पलटी करायची. एकीकडे मी बासमती राईस 80% कुक करून घेतला आहे. आपण बिर्याणीसाठी जसा करतो तसाच प्लेन राईस कुक केला आहे, त्याच्यात काही ॲड केलेलं नाही आहे.
लेअर लावून घेणार आहे. त्याच्यासाठी मातीचं सोरकुल वापरलं आहे मी. तेलामध्ये 2 चमचे, 2 ते 3 चमचे तेलामध्ये जिरं, वेलची 4-5 आणि तमालपत्र छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर राईस मी साधारण 2 वाटीचा राईस घेतला आहे कुक करून. तुम्हाला प्रमाण किती राईसचं हवं त्याप्रमाणे घ्या. माझं साधारण एक 3 माणसांचं आहे हे, त्यामुळे मी राईस थोडा कमी घेतला आहे. कोथिंबीर, कॅरेमल केलेला कांदा तळलेला, झटपट दाखवते कारण कांदा कॅरेमल करणं, राईस बनवणं सोपी गोष्ट आहे. आपण रेग्युलर जसं बिर्याणीसाठी करतो सेम तसंच करायचं. नंतर हा उरलेला वांग्याचा मसाला होता तो त्याच्यात टाकला आहे. तर बाकीचा राईस, वांगी लावायची, कोथिंबीर घालायची, कॅरेमल केलेला कांदा घालायचा आहे आणि त्याच्यानंतर मध्ये एक वाटी ठेवायची. वरनं तूप सोडू शकता 2 चमचे, मी सर्व करताना सोडलं आहे. मध्ये वाटी ठेवून कोळसा एका बाजूला गॅसवरती मी पेटवायला ठेवलेला आहे. 1 चमचा तूप सोडणार आहे आणि मग झाकण ठेवून मस्त त्याच्यात वाफ आतमध्ये मुरायला देणार की आपला वांगा भात तयार आहे, भरलेला वांगा भात खाण्यासाठी. सोबत पापड, सलाड किंवा लोणचं घ्या.